ऊपर है व्यू पॉइंट।
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आणि आज आहे गोव्यामधला चौथा दिवस. तर आज आमचा आहे परतीचा प्रवास आणि दुपारी 2ची ट्रेन आहे. आम्ही ट्रेनने प्रवास करणार आहोत. आणि आता इथे मंगेशी म्हणजे शंकराचं मंदिर आहे, त्याचा पूर्ण दर्शन घेणार, त्यानंतर आम्ही जेवण घेणार आणि त्यानंतर आमचा परतीचा प्रवास आहे. तर चला आपण आजच्या दिवसाला सुरुवात करूया. आणि जो आता आमचा प्रवास आहे तो करमली स्टेशनवर नाही, तो बघते जसा ब्लॉग बनवता येईल तर ब्लॉग नक्कीच बनवूया. आणि आम्ही जिथे आता राहत होतो ते हॉटेल आहे.
वेदांत,
हे बॅगी ठेवा आणि फोटो.
मग दोना पावलाचं बीच कुठे आहे नक्की? दोना पावलाचं बीच रे.
ऊपर ही है, ऊपर है व्यू पॉइंट। अरे सिंघम के लिए फेमस हुआ अभी वही ना।
आता आमचा ग्रुप फोटो काढलाय, पण इथे खूप सुंदर असं ठिकाण आहे. काय आहे बघूया एक मिनिट आपण. कला अकादमी गोवा असं लिहिलंय. तर पोरं आमची गाड्या बाईक ज्या घेतल्या होत्या त्या नेऊन ठेवायला गेलेत. आणि ह्या आम्ही दोन आता कार घेतलेत, म्हणजे दुपारी स्टेशनला आणि मंगेशी मंदिर असं दोन ठिकाण, त्यासाठी दोन कारमध्ये आम्ही आता जाणार आहोत. आणि तिथपर्यंत आम्ही आता फोटो शूट करतोय थोडंसं, इथे बॅकग्राऊंड चांगलं वाटलं म्हणून.
ते काय झालं, गाडी बंद पडली वाटते. हे बघ, नका मारत आणली. तरीच मी पाहिलं, सगळे वळले पण ते नाही वळले.
नाही, साऊथ नाही बरोबर. मला नाही आवडत.
हा, आम्ही बाईक घेऊन फिरतोय.
साऊथला बघायला आहे ना, साऊथला आहे.
बाईक घेतल्या.
काय आहे साऊथला?
काय साऊथला बघायला म्हणजे एकदम
पण
हा, नाही पण आम्ही चार जण आहेत ना,
नावाजलेले आहेत ना हे लोक, तर नाही आहे.
पण आता डेल्टिन रॉयल
आम्ही त्याचाच कार्यक्रम. हा, बाकी ते बायका पोरं त्यांची ते वेगळे.
ऑफिस पहिला आणि ते आहे कोपऱ्यात एकदम डेल्टिन
हा.
हे बिचाडी वगैरे आहेत जवळ आहेत ते. हॉटेल आपण.
त्याचा नंबर नाही माहित माझ्याकडे श्रीकुमारचा.
स्टॉल्समध्ये म्हणजे पण नाही.
श्री मंगेश संस्थान आपण मंदिरमध्ये आता एंट्री करणार आहोत. आणि आजूबाजूला भरपूर अशी दुकान आहेत. रस्त्यापासून आहे सुरुवात.
मी सांगतो त्याला 11 वर्ष होतो. एवढा रस्ता मोठा झाला ना तर काही समजत नाही.
शिव ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मंगेशी मंदिर हे शंकराचं मंदिर आहे आणि प्लेन असं पिंड आहे, पण ते दिसत नाही आहे, मध्ये आहे, म्हणजे बऱ्यापैकी अंतर आहे. आणि मंदिरामध्ये शूट करायला अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला तिथे काहीच दाखवू शकले नाही. आणि खूप छान मोठं मंदिर आहे. आता हे बाहेरचं बॅकग्राऊंड आहे सगळं. काय आहे का रे त्या साईडला? आहे का पुढे जायला असं काय? लक्ष्मीनारायण श्रीनारायण मंदिर आहे, दर्शन घेऊया. माधवीला येऊ दे मग काढूया.
हो का?
ते सफरच भारी येतात.
तेच भारी आहे फोटो येणार नाही करता.
तुम्ही गडबड करतात ना, कवा कवा तुम्ही गडबड करतात, त्यामुळे ते आमचं सफरच भारी.
लय भारी.
नाही कवा कवा.
ये ये. काय दिसते?
12 ज्योतिर्लिंग आहे तिथे. हे बघ, ही दिसतात ना ही सगळी, हे बघ अशी सगळी एक
वाव,
आणि तलाव आहे.
तिकडे जाऊ शकतो ना, तिथे खाली तिकडून जाऊ शकतो.
हर हर महादेव. ज्योतिर्लिंग आहेत आणि सगळ्या ज्योतिर्लिंगवर नावं दिलेली आहेत. इथनं वैद्यनाथ लिहिलं आहे, भीमाशंकर आहे, हे बघा अशी सगळी आहे.
भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर आणि घृष्णेश्वर.
काशी विश्वेश्वर आहे.
घृष्णेश्वर आणि कोणता?
खूप छान केलं.
त्र्यंबक आणि हे भीमाशंकर.
Bye bye Goa.
Karmali station तिथे आहे.
आता आम्ही आलो आहे करमळी स्टेशन आणि तिकडनं आमची 2 वाजता ट्रेन आहे. आता आमचं गाड्या होत्या 2, त्यांनी सोडलेलं आहे आणि आता आम्ही बाय बाय करतो. चला बाय बाय करा गोवा. माझं लक्ष आहे. ते गाडीवाले गेले ना, ते आपल्याला बाय बाय करत होते असं मला. परत या. झालं?
14 14 16.
हा इकडे
हे आहेत आमच्या सीट, सगळ्यांना नंबर सांगायला लावले आहेत.
बसून घे एक मिनिट, बस बस बस.
पहिले बस ना, हे लोक लावतील बॅगा लावतील.
हे कोणती आहे? 7 आणि 8 आहे का आपली?
एक दुसरं बोल.
हे आमच्या सीट आहेत.
स्मित, स्मित दुसरं बोल.
सीटवर दिले आहेत पिलो. अजून तरी आता माहीत नाही, कारण आम्हाला 11 वाजता उतरायचं आहे. 11 वाजता आमची कुर्ल्याला आम्ही
हा पुढे
22 19
उतरणार आहोत.
हा
हा सगळा डब्बा तेवढा आमचाच आहे.
22 19 या कोचमध्ये.
टाक. हा
जाऊ दे, काय नाही. आम्ही लेडीज बसू तर काय एवढं होणार.
आणि आता बॅग स्टॅक वरती.
पूर्वा लागणार तुला, तिकडे नको उभी राहू.
पूर्वा इकडे बसली बॅग नाही तिथे बसली बसली तरी
चप्पल काढायला तिकडे मध्ये शिरून जा.
अजून ट्रेन सुटायला भरपूर वेळ आहे, म्हणून आमच्याकडे सगळे आराम करायला लागलेले आहेत. 2चं टायमिंग आहे आणि 11:30पर्यंत पोचू आम्ही कुर्ल्याला. गणपती बाप्पा
मोरया.
चला आता आमची ट्रेनला प्रवासाला सुरुवात झालेली आहे आणि ट्रेन आमची चालू झालेली आहे.
Bye bye bye.
Bye bye Goa. आणि आता आम्ही पोहोचणार मुंबई आमच्या घरी.
गोवा संपला? मोठा आहे का सगळ्यात?
ठीक आहे, करते शूट.
त्याला काय नाही दिसत.
तुला
थोडासा बोगदा म्हटलं.
करते.
वाव. बेट बेट टाईप आहे बघ मध्ये. आहे तिकडूनच काढायला लागेल. हे भारी वाटते. बेट आहे तेच तर सांगते, बेट टाईप आहे बघ.
जाताना आम्ही प्लेनने गेलो होतो, त्यामुळे अंधार पण होता आणि प्लेनने काही आम्हाला असं बघायला मिळालं नाही. आणि आता आम्ही ट्रेनने चाललो आहे, तर कोकणातलं आपल्याला सगळं निसर्गरम्य वातावरण सगळं बघायला मिळणार आहे. सर्व पाऊस थोडा पडला त्यामुळे हिरवगार असं झालेलं आहे.
मी बोलले काय बोलले?
ट्रेनचा प्रवास एकदम मस्त कोकणातला, डोंगर दऱ्या सगळं आपल्याला सगळं ट्रेनमधून बघता येतं.
पूर्वाला आई ओरडली.
बोला ना. ए तिकडे आणा तिला, इकडे आणा.
हे काय? हे काय?
आमच्या पोरांची बघा केवढी मस्ती चालली होती.
आणा ना इकडे.
पत्ते नाही आहेत खेळायला, कुठला गेम नाही, मग टाइमपास चाललाय सगळ्यांचा धांगाधिंगा.
पूर्वाला आई ओरडली.
पूर्वाला आई ओरडली,
पूर्वाला आई ओरडली.
पूर्वाला आई ओरडली.
पूर्वाला आई ओरडली.
बघू पूर्वा तोंड दाखव, पूर्वा तोंड दाखव.
ती सांगते रोजचा आहे सांगते.
आई परत पूर्वा तोंड दाखव, पूर्वा तोंड दाखव. आई परत म्हणते. कल्पिता एकदा परत ओरड.
ओ काकी.
पूर्वा आमच्या ग्रुपमध्ये पूर्वा सगळ्यात लहान आहे, त्या पूर्वाची खूप मस्ती करतात, पण नटखटी तीच आहे. आणि आता जाऊन दरवाजामध्ये उभी आहे म्हणून तिला आई ओरडली, म्हणून यांची मस्ती चालली आहे.
पूर्वाला आई ओरडली. पूर्वाला आई ओरडली. आई.
पूर्वा
ए बाबू बस.
पूर्वा रागावली. दोन चॉकलेट ना, अख्खा पॅकेट दे तिला चॉकलेटचं. बिचारी येऊन बसली मध्ये.
ए ना स्वरल कुठे आहे? स्वरल
स्वरल होता, आला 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 स्वरल आला.
ठेवली आहे त्याच्यातच टाका.
येस, किट्टूने आमची ऑर्डर सोडलेली आहे. कचऱ्यासाठी खास पिशवी ठेवलेली आहे, सगळ्यांनी कचरा त्याच्यात टाकावा.
हे सगळं टाकते तू.
रेल्वे आपली आहे ना, स्वच्छता ही पाहिजेच.
व्हिडिओ बनवते.
परत ओरडली, परत ओरडली.
पूर्वाला आई ओरडली.
हा एक कंपार्टमेंट, हा आमचा पूर्ण, आमच्या सगळे झोपलेत, बरेच जण जेंट्स झोपलेत.
तवे एक
हे बघता ना लागला.
हे कोण? हे कोण?
हे लिंबू पाहिजे होता. हे घे कचऱ्याच्या टाका.
हा दुसरा बोगदा आलेला आहे. बोगद्यामध्ये शूट करायला काय नाही, पण पूर्ण अंधार असतो, त्यामुळे काय शूट करता येत नाही.
हिला घ्यायचं का रे? हिला घ्यायचं का रे?
त्याला टार्गेट केलं.
हा कुठला गेम खेळायला असेल?
उत्तर झालं.
केवळ राहिला. केवळ.
मुंबईकडे जाण्याचा मार्ग.
नाही, बाबांचं शेपूट बाबांना गेलं लगेच चालला.
बिशाला जीवाया.
काय कुमारी आहे.
बघ केवढा जोर आहे, बघ केवढा जोर आहे,
बस बस.
बघ केवढा जोर आहे, बघ केवढा जोर आहे.
पाव किलो.
गेला बाहेर उतरून.
बघा, टाइमपास कुठला गेम चाललाय माहित नाही, पिल्लो गेम खेळतायत.
आता माणसात बस. बस रे गपचूप.
गाण्याच्या भेंड्या चालू आहे, टाइमपास.
Do do
तुमचं चार्जर.
कोणीतरी लावलंय गुलाबी गुलाबी लावलंय.
हम होंगे कामयाब एक दिन.
आता मी फोन
बाकी सर्व झोपलेले आहेत. पोरं कंटाळी येऊन झोपली, काही करतायत गाण्याच्या भेंड्या.
होगी शांति चारो, होगी शांति चारो, होगी शांति चारो, एक दिन.
हो, काय करते पूर्वा? काय चाललंय? सगळ्या सीट चेक करायला लागले. एकूण एक सीट वर ही पोरगी आहे जाऊन बसते.
आहे काजूला काजू किती आहेत?
इथे उडी तिथे उडी, सगळ्या सीटवर जाऊन बसली आहे ती. कुठली सीट सोडत नाही, सगळं आमचंच कंपार्टमेंट, त्याच्यामुळे सगळ्या सीटवर जाऊन बघते, चेक करते सीट कशा आहेत त्या. वाव. ए माकडासारखी उड्या मारून कुठे गेली बघितलं का? तिकडे गेली पूर्वा.
तिने एक सीट नाही सोडली तर
यम्मा यम्मा यम्मा.
एक मिनिट. कणकवली आलं का असं?
कणकवली आलो.
अम्मा अम्मा अम्मा.
मध्ये साऊंड केला वाढवतात पण.
अम्मा आली बघा, गाय आली बघा बाहेर.
वेदांत कणकवली बघ आला.
बाळा आंबे घेतोय.
आपल्याला रत्नागिरीला
हॉटेल हॉटेल.
हळू बोल, हळू बोल, हळू बोल, हळू बोला ना, काय
अरे हळू बोला ना.
16.
तुझ्या फिरतीची राणी मी होणार नाही.
नाही झाली तर नको.
किती ना माझ्या तू येशील काय?
संपले का?
कशाला उठला?
नाही.
संपले का?
हे घे पुसायला, हे घे पुसायला.
वेदांत
एका तेवढं त्यात पाणी पाणी आहे, प्यायला पाणी नाही.
वेदांत
ए, प्यायचं पाणी येतो.
काचेतनं काही दिसत नाही ग्लास मधून म्हणून बघा रसिका आमची काच साफ करायला लागले.
ए ए ए हळूपट पाणी प्यायचंय.
बास पाक पोरीन काम केलं.
थोडस पुसायचं. हे जा पुसून ये परत.
खतरनाक वाटलं. हा आहे आहे.
काय स्टेशन त्या साईडला गेले यार, मला बघायलाच नाही मिळालं. रत्नागिरी स्टेशन.
म्हणत चढवतात.
पूर्वा,
सगळ्यांचा नाश्ता चालू आहे.
ते वर बसते
पूर्वा,
कार पण नाही दोस्त ना.
आई स्वराज.
हे आहे ठाणा स्टेशन आणि आम्ही उतरणार आहोत कुर्ला स्टेशनला. तर मी बरेचसे ट्रॅव्हल ब्लॉग म्हणजे आपले पिकनिकचे सगळे ब्लॉग बनवलेले आहेत, जरूर बघा. आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि जर काही चॅनलवर तुम्ही नवीन असतील तर सबस्क्राईब करा. आणि आपलं पाटील किचन ब्लॉग असं चॅनल आहे, त्याच्यामुळे मी किचनच्या रेसिपी दाखवत असते आणि कुठे बाहेर गेली तर ब्लॉग दाखवत असते. तर अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय.
आणि इथं प्रवासामध्ये सर्व कंटाळले आहेत, त्याच्यामुळे जास्त काही मी कोणाला दाखवत नाही आहे, म्हणजे पुढचा भाग काही दाखवत नाही आहे. म्हणजे कुर्ल्यानंतर सुद्धा आमचा प्रवास आहेच. बहुतेक आम्हाला 5:30 वगैरे वाजतील पोचायला. 5:30, हां बहुतेक तरी 5:30 वाजतील. त्यामुळे आता काय दाखवणार नाही आहे. आम्हाला सगळ्या बॅगी पण उतरवायच्या आहेत आणि धावपळ होईल. ठीक आहे, बघू आता कशा ट्रेन पुढचा प्रवास कसा होतोय तो आमचा. चला बाय. आता रात्रीचे वाजलेले आहेत 11:30. सगळे थकलेले सुद्धा आहेत, कंटाळले सुद्धा आहेत. आता बाकीचा प्रवास पण आम्हाला पुढचा करायचा आहे पालघरपर्यंत. मध्येच आम्हाला ट्रेन पण नाही आहे. आता बघू कसं काय होतं ते. ठीक आहे, चला.
एक्सप्रेस वया दानापूर प्लॅटफॉर्म क्रमांक 3 येथून सुटण्यासाठी तयार आहे. यात्रियों कृपया ध्यान दें, गाड़ी संख्या 12141 Lokmanya Tilak terminus Pataliputra superfast express via Danapur platform क्रमांक 3 से रवाना होने को तैयार है.
कुर्ला स्टेशन. चला आता घरी जायचा आमचा परतीचा प्रवास चालू.